नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नियोजन विभागामार्फत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्रात राबवली जाते. या योजनेमधून फळझाडांबद्दल, फुलपिकांबद्दल किंवा वृक्ष लागवडीबद्दल कार्यक्रम राबवला जातो. तर या फळबाग लागवड योजनेत किंवा फळबाग लागवड कार्यक्रमासाठी कोण कोण पात्र असू शकतं, त्यासाठी काय काय कागदपत्रे आवश्यक आहेत आणि या योजनेतून आपण कोणत्या प्रकारची झाडे लावू शकतो याबद्दलची सर्व व्यवस्थित अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसंच यासाठी अर्ज कोणाकडे आपल्याला करावा लागेल याची माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ही योजना कशी आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्यालाही या योजनेचा लाभ होईल. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन कृषी संबंधीचे व्हिडिओ, कृषी योजनांसंदर्भातले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्र हो, महाराष्ट्र राज्यात नियोजन विभागामार्फत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, त्यालाच MREGS असं सुद्धा म्हटलं जातं, ही राबवली जाते. या अंतर्गत अमृत महोत्सवी फळझाड वृक्ष फुलपीक लागवड कार्यक्रम हा शेतकऱ्यांच्या किंवा वैयक्तिक लाभार्थ्यांच्या सलग शेतावर, बांधावर, पडीक जमिनीवरती राबवला जातो. आता लाभार्थी मग्रारोहयो महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना जॉब कार्ड धारण करणारे SC, ST, VJ, NT, BPL, दिव्यांग, पंतप्रधान आवास लाभार्थी 0.05 ते 20 हेक्टर प्रति लाभार्थी क्षेत्र मर्यादा. आता या योजनेत समाविष्ट असणारी फळझाडे किंवा फुलपिके कोणती, तर आंबा, काजू, चिकू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू, नारळ, बोर, सीताफळ, आवळा, चिंच, कवट, जांभूळ, कोकम, फणस, अंजीर, सुपारी, तसंच बांबू, साग, केळी, शेवगा इत्यादी. तसंच फुलझाडांमध्ये गुलाब, मोगरा, निशिगंधा, सोनचाफा, औषधी वनस्पती, मसाल्याची पिके, अन्य विभाग किंवा योजनेची सांगड घालून ठिबक सिंचन किंवा विहीर यांचा सुद्धा लाभ दिला जातो. तसंच शेततळे हे सुद्धा या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून लाभार्थ्यांना दिलं जातं. आता या योजनेसाठी आपण जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत तर ते आपण थोडक्यात पाहूयात. यासाठी आपल्याला एक अर्ज करावा लागणार आहे. तो अर्ज 7/12 किंवा 7/12 आणि 8अ, bank passbook, Aadhaar card, job card, labour budget, तसंच प्रमाणपत्र, अंदाजपत्रक आणि ग्रामसभेचा ठराव. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामसभेच्या ठरावाशिवाय आपण यासाठी अर्ज करू शकत नाही.
याच सोबत मित्रो, आपल्याला हा अर्ज जो आहे तो तालुका कृषी विभाग किंवा grampanchayat किंवा पंचायत समिती या तिन्हीपैकी कोठेही आपण हा अर्ज सादर करू शकतो. अधिक माहितीसाठी आपण तालुक्याचा कृषी विभाग जो आहे त्या कृषी विभागाशी संपर्क करू शकता किंवा आपल्या grampanchayat ीत ग्रामसेवक असतात ते यांच्याशी संपर्क करून किंवा कृषी सेवक असतात कृषी सेवकांशी संपर्क करून या योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. या व्यतिरिक्त याच योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदान दिलं जातं. वरती आय बटनवरती विहिरीसाठी 4 लाख अनुदान मिळवायचं असेल तर काय क्रायटेरिया आहे, कोण कोण याचा लाभ घेऊ शकतं, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, अर्ज कोठे आणि कसा करायचा या संबंधीची सर्व व्यवस्थित अशी माहिती वर I button दिलेले त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ बघा आणि माहिती घेऊन त्या योजनेचा सुद्धा आपण लाभ घ्या. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे शेतकऱ्यांना महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नेमकी कोणती फळझाडे किंवा फुलझाडे किंवा वृक्ष लागवड केली जाते आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा आणि अनुदान कसं घ्यायचं याबद्दल त्यांना सविस्तर अशी माहिती मिळेल. मित्र, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन कृषी संदर्भातील तसेच शासनाच्या विविध योजनांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.